स्थानिक चिखलदरा नगर परिषद शाळेजवळ एक ट्रॅक्टर गाविलगड किल्ल्याकडून गवताने भरलेला ट्रॅक्टर पांढरी गावाकडे जात असताना स्थानिक नगर परिषद शाळा चिखलदरा येथे रस्त्यावरून क्रॉस झालेले विद्युत तारेला घर्षण होऊन ट्रॅक्टरला आग लागली. आगीत ट्रॅक्टरमध्ये भरलेले वीस ते पंचवीस हजाराचे गवताचे नुकसान झाले. त्यामुळे पशुपालकाचे मोठे नुकसान झाले आहे. याबरोबर स्थानिक ट्रॅक्टर एम एस सत्तावीस डी ए एक्क्याऐंशी एकोणचाळीस या ट्रॅक्टर चालकाचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे, अशी माहिती ट्रॅक्टर चालक व मालक मनोज येवले यांनी दिली. तसेच आग विझविण्यासाठी चिखलदरा अग्निशामक दलाने तातडीने मदत केल्याने आग आटोक्यात आली आणि मोठे नुकसानीपासून बचावले. ही आग आटोक्यात आणण्यासाठी नगर परिषदेचे अग्निशामक दलाचे चालक मुन्ना इंदुरकर तसेच मुकेश वानखडे, अनिकेत लहाने, मोहम्मद फारूक जोशी यांनी सहकार्य करून आग आटोक्यात आणली. घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी निर्माण झाली होती. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.